नमस्कार, स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे माढा तालुका चिटणीस तसंच मोहिते पाटील समर्थक श्री प्रकाश चोपडे हे आज आपल्यासोबत असणार आहेत. स्वागत आहे आपलं प्रकाशजी VBP न्यूजमध्ये.
नमस्कार.
ते त्यांची ओळख करून द्यायची म्हणलं तर ते सुरुवातीला मोहिते पाटील समर्थक म्हणूनच ओळखले जातात. त्यानंतर त्यांनी ज्यावेळेस मोहिते पाटील 2019ला भाजपमध्ये आले त्यावेळेस तेही भाजपमध्ये आले आणि त्यानंतर त्यांनी माढा तालुका चिटणीस या पदाची जबाबदारी स्वीकारली. तसंच माढा तालुक्यात विविध गावात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. विविध गावात ते पक्षाचं काम करत असतात. ठिकठिकाणी जाऊन मोदी साहेबांच्या विकास कामांची पोचपावती हे सामान्य जनतेपर्यंत पोचवत असतात. तर आता सध्या माढा लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीत सुद्धा त्यांचं काम थांबलेलं नाही आहे. ते गावागावात जाऊन पक्षाचं काम अविरतपणे सातत्याने सुरू ठेवत आहेत. आज आपण त्यांच्याशीच या लोकसभेबद्दल बातचीत करणार आहोत. स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. सुरुवातीला आपल्याला पहिला प्रश्न असा आहे की भाजपमध्ये सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. तिकीट वाटपाबद्दल चर्चांना उधाण आलेलं दिसतंय. तर पक्षाकडून नेमकं कोणाला तिकीट दिलं जाणार असं आपल्याला वाटतंय?
नमस्कार. भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे अनेक सर्वे होत आहेत. गेल्या 4-5 महिन्याच्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसालासुद्धा जवळजवळ 4-5 भारतीय जनता पार्टीच्या सर्वेने भेट दिली. त्यावेळी ते विविध विषय जाणून घेत आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आणि मोहिते पाटील परिवाराचं या जिल्ह्यातलं काम लक्षात घेता भारतीय जनता पार्टी आदरणीय धैर्यशील भैयांना उमेदवारी देईल अशी निश्चितपणे मला खात्री आहे.
धैर्यशील मोहिते पाटलांनाच उमेदवारी कशावरून देतील असं आपल्याला वाटतं?
कारण मोहिते पाटील परिवारानं गेल्या 3 पिढ्यापासून ज्या पक्षामध्ये काम करतील त्या पक्षामध्ये त्यागाची भूमिका घेतलेली आहे. पदापेक्षा जनसामान्यांसाठी त्यांचं काम मोठं आहे. मला अगदी सखोल सांगायचं झालं तर अगदी आपले धैर्यशील भैयांचे आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब जेव्हा काँग्रेसमध्ये काम करत होते तेव्हा या राज्याचे नेते आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विवाह सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या आणि या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक बांधव विवाह सोहळ्याला उपस्थित होते आणि त्या सबंध विवाह सोहळ्याला उपस्थित असणाऱ्या मान्यवरांना त्यांनी एक लक्षवेधी जेवण दिलं, मोठं जेवण दिलं. या जेवणाची चर्चा दिल्ली दरबारी मोठी झाली आणि त्याच्यामुळं काँग्रेस पक्षानं त्यांचं तिकीट कापलं गेलं. तरीसुद्धा सहकार महर्षींनी काँग्रेस पक्षाला माळशिरस तालुक्यातून बिनविरोध आमदार दिला. त्यामुळं नेहमीच मोहिते पाटील परिवाराने त्यागाची भूमिका घेतली. त्यानंतरचं सांगायचं झालं तर 2009ला माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. त्यावेळेला खरं पाहता मोहिते पाटील परिवारानं 1999ला शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा मला आज खऱ्या अर्थानं सांगायचं आहे की ज्या रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांनी चांद्यापासून बांद्यापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उभारणी केली, जेव्हा 2009ला माढा लोकसभा मतदारसंघाची नव्यानं निर्मिती झाली तेव्हा खऱ्या अर्थानं रणजितसिंह मोहिते पाटील हेच माढा लोकसभा मतदारसंघाचे प्रबळ दावेदार होते. परंतु आदरणीय पवारसाहेबांनी इथं निवडणूक लढवण्याची इच्छा केली तेव्हा सोलापूर जिल्ह्याचे दैवत महाराष्ट्र राज्याचे नेते आदरणीय विजयसिंहदादा मोहिते पाटील साहेबांनी राज्यामध्ये विक्रमी मताने शरदचंद्रजी पवार साहेबांना निवडून आणलं आणि देशामध्ये ते केंद्रीय कृषीमंत्री झाले. तेव्हा 2000 नंतरच्या काळात सांगायचं झालं तर 2014ला राज्यामध्ये देशामध्ये मोदींची लाट चालू होती आणि या महाराष्ट्रामध्ये शेतकरी संघटनेचं प्रचंड मोठं वादळ चालू होतं. अशा लाटेमध्ये राष्ट्रवादी पक्ष अडचणीत होता. तेव्हा उमेदवारी घ्यायला कुणी तयार नव्हतं. तेव्हा शरदचंद्रजी पवार साहेबांनी राज्याचे नेते आदरणीय विजयदादांच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ घातली आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा गावागावातला शेतकरी सदाभाऊंच्या पाठीमागं खंबीरपणे उभा होता. खऱ्या अर्थानं त्यावेळची परिस्थितीच तशी होती की ऊसाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन पैसे आगाव 100% मिळलं होतं. या मताशी मीही संमत होतो. परंतु आम्ही विजयदादांचा प्रचार केला, विजयदादांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचा प्रयत्न केला, पण गावगाड्यातला शेतकरी त्यावेळेला सदाभाऊंच्या बाजूनं मोदींच्या लाटेमध्ये सामील होता. अशा कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा मोहिते पाटील परिवारानं राष्ट्रवादीचा गड लाकडा आणि शरदचंद्रजी पवारसाहेबांना माढाच्या रूपाने खासदार दिला. त्यानंतर 2019ला सांगायचं झालं तर मोहिते पाटील परिवाराने आदरणीय राज्याचे नेते विजयसिंह मोहिते पाटील साहेब उपमुख्यमंत्री असताना त्यांची एक महत्त्वाकांक्षी संकल्पना होती की राजकारणामध्ये पदं येत असतात, पदं जात असतात, पण आपण या राज्यासाठी जिल्ह्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळं आदरणीय दादांच्या संकल्पनेतून कृष्णा भीमा स्थिरीकरणसारखी मोठी संकल्पना दादांच्या मनामध्ये आली आणि ती सत्यात उतरवायची असेल 31 तालुके आणि 3 जिल्ह्याची ही योजना आहे कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना. त्यामुळं आदरणीय रणजितसिंह दादा मोहिते पाटील असतील, धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील किंवा मोहिते पाटीलचे सगळेच परिवार ज्या ज्या वेळेला एखादा वाढदिवसाचा कार्यक्रम जर असला मिळेल त्या स्टेजवरती कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना ही झाली पाहिजे, नाही झाली तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही, अशा पद्धतीचे पायाला भिंगरी बांधून 2007-8 पासून ते 2019पर्यंत सातत्यानं प्रयत्न करत होते. परंतु त्यांना त्या योजनेमध्ये यश येईल असं वाटेना. तेव्हा त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, गिरीशजी महाजन असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यावेळेला सुद्धा 2019ला विजयदादा या मतदारसंघाचे स्वतः खासदार होते. ही सुद्धा त्याच्यानंतर त्यांनी प्रवेश केल्यानंतर सुद्धा त्यांनी तिकीट मागितलं नाही, ही सुद्धा त्यांची त्यागाची भूमिका होती. पक्षानं पक्षाच्या कोर कमिटीमध्ये ठरलं असेल किंवा मी एक छोटा कार्यकर्ता आहे त्यावेळेसुद्धा ठरलं असेल की बाबा आम्ही जो उमेदवार देईल तो आपण निवडून आणा. त्यावेळेस मोहिते पाटील परिवाराने अगदी लहान परिवारातल्या लहान माणसापासून ते आदरणीय विजयसिंहदादा मोहिते पाटील साहेबांपर्यंत पायाला भिंगरी बांधून प्रचार केला. भारतीय जनता पार्टीला सांगून 1 लाखाचं लीड दिलं आणि खऱ्या अर्थानं पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरती माढा लोकसभा मतदारसंघातून आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी खासदार दिला.
परंतु आता आपण बोलताना मोहिते पाटलांचं जे काही कार्य सांगितलं ते पूर्वीचं कार्य त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातलं होतं. तर भाजपमध्ये त्यांना येऊन आता लागलीच एक 5 वर्ष झालीत. तर भारतीय जनता पार्टीत ही जुने मातब्बर नेते मंडळी आहेत, परिचारकांसारखी नेते मंडळी आहेत किंवा अजूनही जुनी नेते मंडळी आहेत. तर भाजप या जुन्या नेते मंडळींना सोडून मोहिते पाटलांनाच उमेदवारी का देईल?
मोहिते पाटलांनाच उमेदवारी देईल. आता ज्यावेळेस धैर्यशील मोहिते पाटील आणि आदरणीय सगळ्यांनीच आम्ही 2019ला प्रवेश केला, त्याच्यानंतर धैर्यशील भैया भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी एवढे एकरूप झाले, एवढे एकरूप झाले की भैयासाहेबांनी केंद्राच्या ज्या योजना आहेत ते सर्वसामान्यपर्यंत पोचवल्या. अपंगांचं शिबिर 6 तालुक्यामध्ये घेतलं, अपंगांचं साहित्य वाटप केलं. आताच आपण मागच्या 15 दिवसामध्येच बघितलं असेल, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विज्ञान म्हणजे केंद्राचीच योजना होती, ती प्रत्येक शाळेवरती दाखवण्याचं काम केलं. आणि भारतीय जनता पार्टीचं संघटन सरचिटणीस म्हणून पक्षानं दिलेली जबाबदारी अत्यंत तंतोतंत, अगदी बूथ रचना, सर्वसामान्य कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सक्षम झाला पाहिजे यासाठी भैयासाहेब नेहमीच लक्ष देत असतात. आणि सगळ्यात तुम्हाला महत्त्वाचं याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर धैर्यशील मोहिते पाटील हे जिल्हा परिषदेचं सदस्य आहेत, माळशिरस तालुक्याचं सभापती, अकलूजचं सरपंच असूनसुद्धा तुम्ही जर आता मीडियाला माझी विनंती आहे त्यावेळेचं व्हिडिओ वगैरे काढून बघा, 2019 साली जेव्हा मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची कुर्डवाडीमध्ये रेल्वे मैदानावरती सभा होती, तेव्हा धैर्यशील भैया मोहिते पाटील ग्राउंडवरती बसले होते आणि मोदी त्या आपले देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा ऐकत होती. आणि मला वाटतं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टी काम करणाऱ्या माणसाला 100% संधी देते. त्याच्यामुळं ग्राउंडवरती फडणवीस साहेबांची सभा ऐकणारा एक कार्यकर्तासुद्धा भारतीय जनता पार्टीचा खासदार असू शकतो, हे या निमित्तानं सर्वसामान्य जनतेला मला सांगायचं आहे.
आत्ता तुम्ही म्हणालात की भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि तुम्ही स्वतःला मोहिते पाटील समर्थकही म्हणून घेता, तर नेमकं तुम्ही भारतीय जनता पार्टीचे आहात की मोहिते पाटील समर्थक आहात?
मी जेवढं मला मोहिते पाटील समर्थक म्हणून आहे तेवढं मला मी पार्टीचा पण माणूस आहे. कारण माझ्या उजव्या हाताचं रक्त निघलं तरी वेदना होणार आहे आणि डाव्या हाताचं रक्त निघलं तरी वेदना होणार आहेत. शेवटी पक्ष म्हणजे पण माणूसच आहे. आपण आज मतदारासमोर जात असताना भारतीय जनता पार्टी तर म्हणून जातोयच, पण देशाचं कणखर आणि यशस्वी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींचा चेहरा पण आपण पुढे नेतोय. तसं सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी म्हणून, सोलापूर जिल्ह्याच्या समाजकारणासाठी म्हणून, सोलापूर जिल्ह्याच्या विकासाचा वेध घेणारं भविष्याचं नेतृत्व म्हणून मी मोहिते पाटील समर्थक म्हणून त्यांचा ही करत नाही, त्यांच्या विकासावर प्रेम करणारा माणूस आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्या वेळेला विजयसिंह मोहिते पाटील या जिल्ह्याचे पालकमंत्री होते तेव्हा उणे म्हणजे -16 धरण असताना सुद्धा धरणाच्या 4 पाळ्या विजयदादांनी सक्षमपणे दिल्या होत्या. त्यामुळं माझ्यासारख्या गावगाड्यात काम करणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आज वाटतंय की सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व कुणाच्या हातात असावं याच्यापेक्षा सोलापूर जिल्ह्याच्या नेतृत्व करत असताना ज्यांची प्रशासनावरती वचक आहे असं नेतृत्व सोलापूर जिल्ह्याला लाभावं आणि ते मोहिते पाटील परिवार करू शकतं, हे आपण गेल्या 50 वर्षाच्या काळामध्ये बघितलंय.
निंबाळकर ही स्वतः भरपूर कामे केली असं दावं करतायत. तेही आमदार बबनदादा शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील, आज या शिंदे बंधूंनीही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तसंच इकडे पाहायला गेलं तर फलटणचे आमदार, फलटण माण खटावचे आमदार जयकुमार गोरे असतील किंवा शहाजीबापू असतील आपले सांगोल्याचे, यांचाही निंबाळकरांना पाठिंबा दिसतोय. तर या सर्व आमदारांचा खासदार निंबाळकरांना पाठिंबा असताना पक्षश्रेष्ठी धैर्यशील भैयांचा विचार करतील का?
या सगळ्या आमदारांचा निंबाळकर साहेबांना पाठिंबा असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीला धैर्यशील भैयांचा विचार करावाच लागेल. करतील का नाही, करावाच लागेल. कारण मतदारसंघामध्ये नेते मंडळी एका बाजूला आणि मतदार एका बाजूला अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. 2019 नंतर ज्या नेते मंडळींनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांना भारतीय जनता पार्टीची काडीचीही माया येत नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीसाठी लाट्या काट्या खाल्लेला आम्ही कार्य करताय. त्याच्यामुळं ज्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी प्रवेश केला आहे. आज मला तुम्हाला सांगायचं आहे उघडपणे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे, मला मोदींना पंतप्रधान करायचं आहे. पण खरी परिस्थिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही ग्राउंडचा जर विचार केला तर जी जी माणसं आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत ती माणसं स्वार्थासाठी करतायत असं माझं स्वतःचं मत नाही, जनसामान्यांचं मत आहे. आता समजा एक उदाहरण देतो तुम्हाला, आपण दोघं जर रोडवरून चालत गेलो, तिथं जर एखादा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे होऊ नये पण ॲक्सिडेंट झाला आणि एखाद्या माणसाला जर तिथं इजा झाली तर आपण दोघं कुणाची बाजू घेणार हो? ज्याला लागलंय, ज्याला इजा झाली त्याची. तसं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2019 ते 2024च्या कालखंडामध्ये ज्या घडामोडी झाल्यात त्याच्यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब, आदरणीय उद्धव साहेबांचा पक्ष म्हणजे त्यांनी स्थापन केलेला पक्ष गेला पक्ष गेला म्हणजे काय, कुठं गेला नाही. ज्यांच्या मागे जास्त मेजॉरिटी आहे त्यांच्या ताब्यात पक्ष आला, पण ग्राउंड लेवलला त्यांच्याही बाबतीमध्ये सहानुभूती आहे, याचाही पक्ष विचार करेल. भारतीय जनता पार्टी आमदार खासदारांच्या बाजूनं आहेत म्हणून उमेदवारी जाहीर करत नाही. भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, त्यांचे रिपोर्टिंग करणारी मंडळी वेगळी आहे आणि त्यांच्या प्रत्येकांच्या भेटी मला म्हणजे माझ्या झालेत आणि धैर्यशील भायांना उमेदवारी मिळेल अशी मला खात्री आहे 100%.
आपल्या बोलण्यातून असं जाणवतंय की एक प्रकारे हा भारतीय जनता पार्टीवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न आपण करताय का?
दबाव वगैरे काही नाही. आम्हाला देशाचे कणखर आणि यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे आणि त्या पंतप्रधानाच्या मध्ये सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी एक सक्षम सर्वसामान्यांच्या तळागाळामध्ये काम करणारा आम्ही आज निंबाळकरांना पण आम्ही मतदान केलेच आणि निंबाळकरांचं पोलिंग एजंट पण आम्ही झालो आहे. पण निंबाळकरांनी ज्या माणसांनी आपल्याला मतदान केलं आहे, जो माणूस आपल्यासाठी पोलिंग एजंट झाला आहे, अशा सर्वसामान्य माढा तालुक्यातले असेल, करमाळा तालुक्यात असेल, त्या माणसांचा त्यांना गेल्या 4 वर्षामध्ये विसर पडला. त्यांनी
पण निंबाळकरसुद्धा मी भरपूर प्रमाणात विकास कामं केलीत असं दावं करतायत, तर यात कितपत तथ्य आहे?
त्यांनी विकास वगैरे काय केला नाही. विजयदादांच्या जुन्या कामाचं श्रेय घ्यायचं, कुठंतरी मिटिंगा लावायचं, त्याचं फोटो व्हॉट्सअपवर सोडायचं. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटीलांचा जन्मशताब्दी म्हणजे 100 वर्ष जेव्हा साजरं केलं त्यावेळेला रेल्वे मंत्री अकलूजमध्ये आलते. त्यावेळेला सहकार महर्षी त्यावेळेलाच त्यांनी सांगितलं होतं की ब्रिटिश कालामध्ये मंजूर झालेली लोलंद रेल्वे ही मी विजयदादा खासदार असताना देतोय. ही कामं जुनीच आहेत. खासदारांनी जी जी कामं केलीत ती विजयदादांच्या काळातली जुनी कामं आहेत. त्यांनी नवीन एकही काम केलं नाही. म्हणजे मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, मी त्यांना विरोध पण करणार नाही, परंतु सर्वसामान्यांना जी ताकद द्यायला पाहिजे होती इथं या तालुक्यामध्ये असेल, करमाळा तालुक्यामध्ये असेल किंवा सांगोला तालुक्यामध्ये असेल, तसं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सक्षम नाही. त्या कार्यकर्त्याला सक्षम करण्यासाठी खासदार साहेबांनी काहीच प्रयत्न केले नाहीत. तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर खासदार साहेबांनी जिथं भारतीय जनता पार्टी सक्षम आहे त्या माळशिरस तालुक्यात प्रमाणापेक्षा जास्त लक्ष दिलं, परंतु जिथं भारतीय जनता पार्टी सक्षम नाही तिथं माढ्याची नगरपंचायत निवडणूक बिनविरोध सोडून दिली, म्हणजे ती लढवलीच नाही. तिथं भारतीय जनता पार्टीसाठी गेल्या 30-30 वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना ते कार्यकर्ते निवडून नाही येऊ द्या, परंतु खासदार निंबाळकर दादांनी जर त्यांना पाठबळ दिलं असतं, तिथली निवडणूक लागली असती तर तिथं उभा राहणारा माणसाला वाटलं असतं की बाबा खासदार साहेब आपल्या पाठीमागं भक्कमपणे उभा आहेत, आपण कमळावरती लढलोय. निवडणुकीत लढणं आणि हारणं यापेक्षा निवडणूक लढवणं आणि आपल्याला कुणाचं तर पाठबळ असणं आणि त्यासाठी आपण काम करतोय हे तरी खासदार साहेबांनी केलं असतं तरी मला बरं वाटलं असतं.
परंतु आता तीन पक्ष महायुतीत आहेत. अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तसंच एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना हा पक्ष आणि स्वतः भाजप. तर माढा लोकसभेत काम करत असताना खासदार निंबाळकरांना या तिन्ही पक्षांचं कुठेतरी मेळ घालावा लागतोय, तिन्ही पक्षांचा कुठंतरी मेळ घालावा लागतोय. त्यामुळं साहजिकच आहे की कुणीतरी या तीन पक्षातला कुणीतरी कार्यकर्ता दुखावला जाणार आहे, कुठला तरी पदाधिकारी दुखावला जाणार आहे किंवा कोणतं तरी एखादं काम, विकास काम असेल ते पाठीमागं राहणार आहे. तर याचा दोष निंबाळकरांनाच आपण कितपत देणार आहात?
निंबाळकर साहेबांना दोष देणार नाही, परंतु 2019ला ज्या भावनेनं आम्ही त्यांच्यासाठी काम केलं होतं त्या भावनेची कदर झाली नाही. म्हणजे मी बोलतोय म्हणून माझं स्वतःचं काय नाही, सर्वसामान्य तुम्ही ग्राउंड लेवलला जाऊन 10-15 लोकांच्या मुलाखती घ्या किंवा त्यांना विचारा, ज्या माणसांनी मतदानच केलं नाही त्यांना, त्या माणसांना आता खासदार साहेब चांगले वाटत आहेत. पण खऱ्या अर्थानं 2019च्या कठीण परिस्थितीमध्ये जो माणूस सर्वसामान्य मतदार खासदार दादांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला त्या माणसांचा आज त्यांना विसर पडला, कारण त्यांनासुद्धा 2024ला खासदार होऊ वाटतंय, त्यामुळं ती त्यांची त्यांची बेरीज करतायत. पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आता ठरवलंय की धैर्यशील भायांना आपल्याला खासदार करायचं आहे.
भाजपमधूनच धैर्यशील मोहिते पाटलांना विरोध होतोय असं अंतर्गत चर्चेतून ऐकायला मिळतंय आणि असंही ऐकायला मिळतंय की समजा विजयसिंह मोहिते पाटलांची उमेदवारी असती किंवा आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटलांचं नाव पुढं आलं असतं तर पक्षाने काही प्रमाणात विचारही केला असता. पण धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव समोर आल्यानंतर थोडासा भाजपमधून जी भाजपची जुनी जाणती नेते मंडळी आहेत, या तालुक्यातील असतील, या जिल्ह्यातील असतील किंवा या लोकसभेतील असतील, तर त्यांच्याकडूनच त्यांच्या नावाला अंतर्गत विरोध होतोय असं ऐकायला मिळतंय.
नेते मंडळीकडून विरोध होतोय का नाही हे मला माहीत नाही, तेवढा मी मोठा कार्यकर्ता बी नाही. परंतु मी तुम्हाला एक आवर्जून सांगेन, गेल्या 30, 40, 50 वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारा कार्यकर्ता असेल, राष्ट्रवादीमध्ये करणारा असेल, शिवसेनामध्ये असेल, शेतकरी कामगार पक्षामध्ये, सगळ्याच पक्षामध्ये या एक 70 ते 80% काय सगळेच म्हणणार नाही, पण या जिल्ह्यातली असा एकही नेता नाही की त्या नेत्याच्या पायाला शिवरत्नाची माती लागली नाही. मोहिते पाटील परिवारावरती वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करून देखील मोहिते पाटलांवरती प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत. तुम्हाला उदाहरण म्हणजे सांगायचं झालं तर 2014ला शेतकरी संघटनेची एवढी मोठी लाट होती, मोदी साहेबांची लाट होती. आज आम्ही भैयासाहेबांच्या प्रचारा, आता तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, कारण आम्हाला भैयासाहेबांना खासदार करायचंच. त्याच्यामुळं गेल्या 6-7 महिन्यापासून माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता, सगळं काम बाजूला ठेवून भैयासाहेबांचा प्रचार मी स्वतः करतोय. त्याच्यामुळं शेतकरी संघटनेला सदाभाऊंना मतदान करणारे कार्यकर्तेसुद्धा आज मला स्वतः बोलून दाखवत आहेत, च्या पाजत आहेत की 2014ला सुद्धा आम्ही विजयदादांना मदत करायला हवी होती, परंतु आम्ही शेतकरी संघटनेच्या लाटेमध्ये, ऊसदराच्या आंदोलनामध्ये आम्ही सक्रिय झालो. आम्हाला सदाभाऊंचं नेतृत्व आवडलं, सदाभाऊ बी चांगले होते, शेतकऱ्यांसाठी काम करतायत, परंतु त्यावेळेला आम्ही विजयदादांना विरोध करून चूक झाली आमची.
त्यातले जवळजवळ 20-25% मतदान आज विजयदादांना मतदान केलं नाही, त्याची चूक उणीव भरून काढण्यासाठी आम्ही भैयासाहेबांना 100% मतदान करू, एवढं मला 100% जनसामान्यातली माणसं बोलून दाखवत आहेत.
आत्ता आपण म्हणालात की सदाभाऊंचे कार्यकर्ते म्हणतायत की विजयसिंह मोहिते पाटलांना त्यावेळी मतदान करायला हवं होतं, ह्यावेळेस आम्ही धैर्यशील मोहिते पाटलांना मतदान करणार. तर परवाच स्वतः सदाभाऊ माढा तालुक्यातील उजनी टे येथे काही कार्यक्रमानिमित्त येऊन गेले. त्यावेळेस त्यांनी असं पत्रकारांसमोर नाही पण अंतर्गत बोलताना तिथं सांगितलं की खासदार निंबाळकरांची उमेदवारी पक्की आहे, मोहिते पाटलांना उमेदवारी मिळणार नाही.
आता सदाभाऊचं शेतकऱ्यांसाठी काम चांगलं आहे. ज्यांनी ज्यांनी रणजितदादा निंबाळकर यांच्या उमेदवारीची मागणी केली असेल किंवा समर्थन केलं असेल त्यांचं पण मी स्वागत करणार आहे. पण धैर्यशील मोहिते पाटलांची उमेदवारी ही माझ्यासारख्या मतदारांनी जाहीर केलेली आहे आणि माझं स्वतःचं एक मतदार म्हणून आहे. जे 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 मोहिते पाटील परिवाराच्या उमेदवारीला विरोध करतील त्यांचा मोहिते पाटलांना विरोध नाही, तर त्यांचा सोलापूर जिल्ह्याच्या विकासाला विरोध आहे. याच्या संदर्भात निवडणुका ह्या 8-10 दिवसात होत असतात, परंतु मोहिते पाटलांचं जिल्ह्यासाठी जे काम आहे, आता माढा तालुक्यामध्येच आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून दिवाणी न्यायालय आलं. रणजितदादा विधान परिषदेचे आमदार असताना या माढा तालुक्यात, करमाळा तालुक्यात असेल, सांगोला तालुक्यात आपण बघतोय 3-4 वर्षाच्या 3 वर्षाच्या काळामध्ये कोट्यावधीचा निधी येतोय. एक सक्षम, हुशार, चाणक्य माणूस जर आपण पक्षाकडं म्हणजे रणजितदादांकडे आम्ही बघतो, त्यामुळं रणजितदादांच्या माध्यमातून निधी येतोय. आणि धैर्यशील मोहिते पाटील हा मोहिते पाटील परिवारातला असा व्यक्ती आहे की ज्यांच्या सहवासात मी गेली 30 वर्ष आहे. 30 वर्ष आहे म्हणजे त्यांच्या सहवासात आहे मी म्हणून कुठल्या त्यांच्या शिक्षण संस्थेवर कामाला नाही किंवा त्यांचा फक्त त्यांच्या विकासावर मी प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. तर धैर्यशील मोहिते पाटलांकडे बघताना एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडं विजयदादांचा संयम आहे, बाळदादांचं नियोजन आहे, उदयबापूंचं म्हणजे काम करण्याची जी त्यांची कौशल्य आहे ते म्हणजे एकंदरीत पाहता धैर्यशील मोहिते पाटील हे त्यांच्या सगळ्या चुलत्यांचं गुण आहेत आणि त्यांच्याकडं दूरदृष्टी आहे. त्याच्यामुळंच सर्वसामान्य सोलापूर जिल्ह्यातल्या म्हणा किंवा माढा लोकसभा मतदारसंघातल्या माणसांनी, आता तुम्ही लहान मुलाला जरी जाऊन विचारलं ना माढा लोकसभेतून कोण उभा राहणार आहे, अगदी 5 वर्षाचा माणूससुद्धा सांगेल की धैर्यशील मोहिते पाटीलच खासदार होणार. आणि अगदी सहकार महर्षींच्या शंकरराव मोहिते पाटील साहेबांच्या सोबत, विजयदादांच्या सोबत काही जाणकार मंडळींनी काम केले, ते आज वेगवेगळ्या पक्षात आहेत. पण जेव्हा धैर्यशील मोहिते पाटील मतदान पेटीच्या पुढे जातील, धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील हे नाव वाचतील, तेव्हा आज जी मोहिते पाटील परिवारासोबत माणसं नाहीत त्यांनासुद्धा धैर्यशील मोहिते पाटलाचं बटन दाबावं लागेल, कारण मोहिते पाटील परिवाराचं या जिल्ह्यावरती तेवढं उपकार आहेत.
समजा पक्षाने धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी जर नाही दिली असा आपण विचार करूयात. समजा भारतीय जनता पार्टीने धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी जर नाही दिली आणि खासदार निंबाळकरांना उमेदवारी दिली किंवा अदर परिचारकांना उमेदवारी दिली तर आपण पक्षाचं काम करणार का?
अहो, मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे तुम्ही असं प्रश्नच विचारू नका. धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी मिळणारच आहे. कारण ज्या माणसाने स्वतःच्या घरातली 2019च्या खासदारकीचा त्याग करून भारतीय जनता पार्टीला कृष्णा भीमास्त्रीकरणाशिवाय काय मागितलं नाही, तो पक्ष विचारच करणार आहे आणि भैयासाहेबांना उमेदवारीच देणार आहे. त्याच्यामुळे हे प्रश्न, बाकीचे प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांच्या मनातच येत नाहीत. भैयासाहेबांना उमेदवारी मिळणारच आहे म्हणून गेल्या 6-7 महिन्यापासून आम्ही घर टू घर प्रचार करतोय. त्याच्यामुळे उमेदवारी मिळणारच आहे असं म्हणजे जर तरच प्रश्नच विचारू नका. 100% मिळणार आहे.
परंतु भारतीय जनता पार्टीचीच एक कार्यकारिणी माढा तालुक्यातील असेल, माढा लोकसभेतील असेल, ती निंबाळकरांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करताना दिसते आणि भारतीय जनता पार्टीचे जे जुने पदाधिकारी आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. तुमच्या भाजपमध्येच दोन गट पडलेले आहेत, तर पक्षाने नेमकी कोणाला उमेदवारी द्यावी?
मी स्वतः तर मागणी केलीच भैयासाहेबांना उमेदवारी द्यावी. जुन्या कार्यकर्त्यांनी मला वाटतं परवा कुठंतरी एक मिटिंग झाली आपले जगदंबा हॉटेलला, त्यांनी मागणी केली. त्यांना पण म्हणजे भैयासाहेबांचं नेतृत्व म्हणजे आपल्याच इकडं बरं वाटतंय आणि त्यांनी पण भैयासाहेबांच्या उमेदवारीला सपोर्ट केला आहे. परंतु एकंदरीत सगळ्या पक्षाच्या हालचाली पाहता आणि पक्ष काय एक कुणी तर कुणाच्या कानात सांगून, कुठल्या तर कुणी सांगून उमेदवारी जाहीर होत नसते. ही भारतीय जनता पार्टी आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो 100% आणि 100% भैयासाहेबांना उमेदवारी तर मिळणार आणि भैयासाहेब महाराष्ट्रामध्ये विक्रमी मताने विजय होतील.
समजा उमेदवारी जर नाही दिली तर आपण अपक्ष लढणार का?
अहो, उमेदवारी मिळणारच आहे, त्याच्यामुळे अपक्ष
नाही, एक आपण चर्चा करतोय की उमेदवारी जर समजा नाहीच दिली तर धैर्यशील मोहिते पाटील यांची अपक्ष लढण्याची तयारी आहे का?
उमेदवारी मिळणारच आहे हो. त्याच्यामुळे अपक्ष त्यांचं काहीच नाही. आमचा देवेंद्र फडणवीस साहेब, अमित शहा साहेब यांच्यावरती विश्वास आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या विचाराची कदर करून भारतीय जनता पार्टी धैर्यशील भाईंना उमेदवारी देणारच आहे. त्याच्यामुळं याच्यावर कोणत्याही बाबतीची आम्ही मग 6-7 महिन्यापासून जे प्रचार यंत्रणा राबवतोय, घराघरापर्यंत पोहोचवतोय, भारतीय जनता पार्टीचा विचार पोहोचवतोय, गाव चलो अभियान या सगळ्या योजना राबवतोय. मी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त माझं गाव कोरोनाच्या काळामध्ये फवारून काढलं. त्यावेळेस माझ्याकडून विरोध पार्टीकडून टीका झाल्या की गाव फवारणं योग्य आहे, परंतु देवेंद्र फडणवीस एका ब्राह्मणाच्या वाढदिवसाला तुम्ही गाव फवारताय. पण आम्ही जेवढं मोहिते पाटलावर प्रेम करतो तेवढंच देवेंद्र फडणवीसवर प्रेम करतो, तेवढंच रणजितदादा निंबाळकरवर सुद्धा प्रेम करतो. पण कार्यकर्ता म्हणून माझी इच्छा आहे की भैयासाहेब यावेळेस खासदार हवेत आणि पक्ष त्याचा विचार 100% करेल.
तर धन्यवाद. हे होते आपल्यासोबत प्रकाश चोपडे. तर त्यांनी आपल्याला सांगितलं की धैर्यशील मोहिते पाटील यांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळणार आणि ते माढा लोकसभेचे खासदार होणारच. कॅमेरामॅन केतन होळसं, मी विजयकुमार परबत, मोडनिंब.